नमस्कार, आपण पाहताय Maza Awaj. महाराष्ट्रात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये महायुतीचा दारुण पराभव झाला. त्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या आणि या निवडणुकीच्या दरम्यान सत्तेवर पुन्हा येण्यासाठी राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारनं प्रचंड घोषणा केल्या, घोषणांचा पाऊस पडला आणि या सर्व घोषणांमध्ये प्रामुख्याने त्यांनी जे भर दिली ती योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेसाठी महाराष्ट्रातून तब्बल 2.5 लाख महिलांनी नोंदणी केली. या प्रत्येक महिलांना दर महिन्याला 1500 याप्रमाणे तीन महिने त्यांनी 123,000 कोटी रुपये वाटप केलेले आहेत. विधानसभेचा प्रचार सुरू झाल्यानंतर प्रचारादरम्यान महायुतीच्या प्रचार सभांना राज्यातील अनेक शहरातून महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. हे पाहून महायुतीच्या नेत्यांनी त्या जाहीर सभेमध्ये 1500च्या ऐवजी 2100 रुपये देण्याचे मान्य केले. तर सुरुवातीला 46 कोटी वाटप होत असताना जर का 2100 रुपये होत असतील तर राज्याच्या तिजोरीतून महिन्याला 58,000 कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. आता ही परिस्थिती पाहता राज्यातील जाणकार असतील, तज्ज्ञ मंडळी असतील, अभ्यासक असतील आणि विरोधक या सर्वांचं असं मत आहे की महायुती सरकार ही योजना राबवू शकत नाही. त्याला कारण असं आहे, त्यांनी जे सांगितलंय की राज्याच्या महाराष्ट्राच्या डोक्यावर आज मितीला 7,82,991 कोटी रुपये एवढं मोठं कर्जाचा डोंगर आहे आणि हे कर्ज <clears throat> फेडत असताना किंवा या कर्जापोटी दर वर्षाला 56,700 कोटी रुपये व्याज द्यावं लागतंय. एवढं व्याज द्यावं लागत असेल तर महाराष्ट्राचं उत्पन्न किती आहे? तर 4,99,468 एवढं फक्त महाराष्ट्राचं उत्पन्न आहे. येणारा वर्षाचा खर्च आणि उत्पन्न हा जर ताळमेळ घातला तर हा कुठेही ताळमेळ बसत नसल्यामुळं जे राज्यातील अभ्यासक आहेत, तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांना असं वाटतं की ही योजना पूर्णपणे सक्सेस होणार नाही. 1 लाख 2.5 लाखाच्या ऐवजी 1 लाखच्या आत लाडक्या बहिणीची संख्या निश्चित करायचं त्यांनी ठरवलं असल्याचं सांगण्यात येतंय.
आता याच्यासाठी काय करावं लागेल? यासाठी त्यांनी एक निर्णय घेतला आहे की ज्या लाडक्या बहिणीच्या घरी कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख आहे, अशा लाडक्या बहिणींना ते त्याच्यातून वगळणार आहेत. ज्या लाडक्या बहिणीच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्या लाडक्या बहिणीचं घरी 2 लाडक्या बहिणींना अनुदान मिळतं तर तिसरीला मिळणार नाही. अशा 4 ते 5 त्यांनी अटी घालून 1 लाखाच्या आत त्यांनी आणण्याचं ठरवलेलं आहे. लाडली बहीण योजनेच्या संदर्भात इतर राज्याची जर माहिती घेतली असता छत्तीसगडमध्ये 1000 रुपये, तामिळनाडूमध्ये 1000 रुपये, पश्चिम बंगालमध्ये 1200 रुपये, ओरिसामध्ये 833 रुपये, झारखंडमध्ये 2500 याप्रमाणे त्या त्या राज्यामध्ये लाडली बहिणींना दर महिन्याला अनुदान वाटप केले जाते. महाराष्ट्रामध्ये 1500चे 2100 रुपये केले असले आणि 46,000 कोटी रुपयावरून 58,000 कोटी रुपये वाटप केले जात असतील तर महाराष्ट्रावर असणारा कर्जाचा डोंगर पाहता ही योजना कितपत यशस्वी होईल याबाबत शंका व्यक्त केल्या जात असतानाच महाराष्ट्र सरकारनं जे पाऊल उचललं आहे, जे 2.5 लाख महिलांची जी संख्या आहे ती संख्या 1 लाखाच्या कमी करण्याचं उद्दिष्ट दिसतंय. यावरून असं दिसतं की येणाऱ्या 2-3 महिन्याच्या काळामध्ये किती लाडल्या बहिणींना या योजनेच्या बाहेर जावे लागेल आणि किती महिलांना 2100 रुपये मिळतील. तूर्तास एवढंच पाहूया. धन्यवाद.